महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हे नाव गेली 3 वर्ष अग्रस्थानी आहे. ते सतत ते चर्चेत आहेत. त्यांनी जो उठाव केला, जे बंड केलं, तेव्हापासून आजपर्यंत एकनाथ शिंदे यांचं राजकारण, त्यांचे डावपेच हे विशेष चर्चेत आहेत. ते ज्या पक्षामध्ये होते त्या शिवसेना पक्षातले 56 पैकी 40 आमदार घेऊन जाणं, शिवसेना अख्खी फोडणं आणि त्यानंतर शिवसेना ताब्यात घेणं ही खरी तर अशक्य कोटीतील गोष्ट, जी ती सहजासहजी कोणाला जमली नसती. एकनाथ शिंदे यांनी ते धाडस केलं, शिवसेना ताब्यात घेतली, पुन्हा स्वतंत्रपणे आपलं वर्चस्व सिद्ध केलं. म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींमध्ये त्यांनी जो विजय मिळवला त्यामुळं त्यांनी आपलं राजकारण हे किती तोलामोलाचं आहे हे सिद्ध करून दाखवलं. पण समजा त्यावेळेस त्यांची खेळी चुकली असती किंवा एक तरी डावपेच हा फसला असता तर मात्र ते झिरो झाले असते. म्हणजे खरं तर ती करो वा मरोचीच लढाई होती. एक तर ते झिरो होतील, एक तर ते हिरो होतील. मात्र त्याही परिस्थितीमध्ये ते हिरो ठरले. जे एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर ते भाजपा बरोबर जाऊन किंवा भाजपामध्ये विलीन होऊन उपमुख्यमंत्री पदावर बसतील असं सर्वजण सांगत होते. मात्र ते मुख्यमंत्री व्हायच्या 2 दिवस आधीच याच चॅनलवर आम्ही भाकीत वर्तवलं होतं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील. त्यावेळेस सगळ्यांनी या चॅनलची टिंगल केली होती, चेष्टा केली होती की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार आहेत, जे ते ठरलेलं आहे. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील हेही पक्क आहे. आणि तरी सुद्धा MASHAL चॅनल आणि शरद पाटील हे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील असं सांगतात, हे वेडेपणाचं लक्षण आहे. म्हणजे खरं तर तो व्हिडिओ जर आपण त्यावेळेचा बघितला तर याच चॅनलवर तो आहे की आम्ही सांगितलं होतं की मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे बसतील. पण एवढं मोठं जे बंड झालं ते बंड उपमुख्यमंत्री पदासाठी होईल असं कधीही वाटलं नव्हतं. कारण तसंही 2.5 वर्षानंतर राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्रीपद आणि शिवसेनेकडे उपमुख्यमंत्रीपद हे सूत्र ठरलेलं होतं.
म्हणजे सहज जे उपमुख्यमंत्रीपद जर मिळणार असेल तर त्याच्यासाठी बंड करून उपमुख्यमंत्रीपद मिळवणं हे काही चांगलं लक्षण नव्हतं किंवा तो काही चांगला डावपेच नव्हता, ती हुशारी नव्हती. आणि म्हणून त्यांनी जे बंड केलं होतं किंवा त्यांनी जे काही राजकारण केलं ते मुख्यमंत्री पदासाठीच केलं असेल असा आमचा ठाम विश्वास होता. आणि आम्ही 48 तास आधी भाकीत वर्तवलं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील आणि ते मुख्यमंत्री झाले. आता एकनाथ शिंदे यांनी ठरवलं का ते काय करू शकतात आणि एकदा का त्यांनी मनात घेतलं का ते करतातच, यावर आता सर्वांचा ठाम विश्वास आहे. म्हणूनच ज्यावेळेस ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पहिली निवडणूक महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदांमध्ये ती पालघरची झाली. पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर आपल्याला दावा सांगायचा आहे आणि ते अध्यक्षपद मिळवायचं आहे असं जेव्हा त्यांनी ठरवलं त्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे फक्त 5 सदस्यांनी प्रवेश केला होता. पालघर जिल्हा परिषदेमध्ये एकूण 57 सदस्य आहेत. त्या 57 सदस्यांपैकी 5 सदस्य हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये होते आणि त्यावेळेस त्यांनी चंग बांधला होता की आपल्याला आपल्या पक्षाचा अध्यक्षपद घेऊन, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलं अध्यक्षपद नव्याने शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर ते मिळणार होतं आणि ते मिळवायचंच असं चंग त्यांनी बांधला. आणि जे करायला पाहिजे, म्हणजे खरं तर राजकारणामध्ये जे जे करायला हवं ते ते करावंच लागतं, मग ते चुकीचं असो वा बरोबर असो. एकनाथ शिंदे त्यामध्ये माहीर आहेत. अगदी साम दाम दंडभेद सर्व नीतींचा वापर करून आणि जे जे करायला पाहिजे ते करून त्यांनी ते पद अक्षरशः खेचून आणलं. त्या पदावर प्रकाश निकम यांना बसवलं. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यांनी उभी आडवी फोडली. म्हणजे 20 पैकी एकूण 18 सदस्य त्यांनी आपल्या बरोबर घेतले. आता ते कसे घेतले हे वेगळी गोष्ट आहे, म्हणजे त्यावेळेस जे काही घडलं ते आता चर्चेण्यात अर्थ नाहीये. पण 20 पैकी तब्बल 18 सदस्यांनी पाठिंबा दिला. नुसता पाठिंबाच दिला नाही तर इतर पक्षांनीही पाठिंबा दिला आणि ती निवडणूक बिनविरोध करून घेतली. जर का निवडणूक झाली असती तर तिथे प्रकाश निकम यांचा पराभव नक्की होता, म्हणून त्यांनी ती निवडणूकही बिनविरोध करून घेतली होती. म्हणजे शिवसेनेची जी परंपरा होती जिल्हा परिषद ताब्यात ठेवण्याची किंवा पालघर जिल्ह्यावर भगवा फडकवण्याची ती परंपरा त्यांनी त्यावेळेस कायम ठेवली, तीही शिवसेना नवी असताना. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांची आणि त्यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या पक्षाची कसोटी लागणार आहे. जिल्हा परिषद निवडणुका लवकरच होत आहेत. भाजपने पूर्णतः तयारी केलेली आहे, योजना आखलेली आहे, अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजनही केलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस भाजपाचा एक हाती अध्यक्ष बसवायचाच असा निर्धार नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनीही केला आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेशी त्यांचा जो होणारा सामना आहे तो सामना कसा जिंकायचा हा प्रश्न शिवसेनेपुढे आहे. कारण आतापर्यंतच्या राजकारणामध्ये आपण जर बघितलं तर पालघर जिल्ह्यामध्ये भाजपाने सातत्याने शिवसेनेचं खच्चीकरण केलेलं आहे. म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपण जर बघितलं तर एकही आमदार भाजपचा निवडून आला नव्हता. यावेळेस मात्र त्यांनी 3 आमदार 1 खासदार निवडून आणलाय. तिकीट वाटतानाही भाजपाने शिवसेनेवर बऱ्यापैकी अन्याय केला. म्हणजे शिवसेनेला जी तिकीट दिली तीही आपल्या पक्षामध्ये प्रवेश केले, म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केलेले तेच शिवसेनेमध्ये देऊन त्यांना तिकीट द्यायला लावली. म्हणजे त्यावेळेस मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वसई आणि नालासोपारा हे दोन्ही मतदारसंघ हे शिवसेनेने लढले होते. यावेळेस त्या दोन्ही जागा भाजपने घेतल्या आणि अगदी त्या जिंकल्याही. म्हणजे भाजपाची जी आक्रमक शैली आहे ती शैली पाहता आता भाजपला कसं रोखायचं, की भाजपशी सामना कसा करायचा हा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्या पुढे होता. आता जे पालघर मधले शिवसेनेचे जे शिलेदार आहेत ते भाजपाला रोखू शकतात का? तर अजिबात नाही. ते एकनाथ शिंदे यांनी कयास मांडला असेल, त्यांनी पूर्णतः चाचपणी केली असेल आणि बघितलं असेल की आपल्याला जर पालघर जिल्हा हा राखायचा असेल, जिंकायचा असेल तर आपल्याला जी आपल्याकडे फौज आहे ती काही कामाची नाहीये, ते तेवढ्या ताकदीची नाहीये ती. त्यासाठी आपल्याला नवीन नेतृत्व उभं करावं लागेल. आणि म्हणूनच ज्यांच्या विरोधात शिवसैनिकांनी लढाया केल्या, प्रचार केला, सातत्याने विरोध केला, त्याच निलेश सांबरेंना, म्हणजे अगदी पूर्ण जिल्ह्याचा विरोध असतानाही निलेश सांबरेंना त्यांनी पक्षामध्ये घेतलं आणि पक्षामध्ये जबाबदारी देऊन त्यांनी आता रिंगणात उतरवलंय. खरं तर निलेश सांबरे यांच्यावर एकनाथ शिंदे यांचे अनंत उपकार आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा हात जर सांबरेंच्या डोक्यावर नसता तर निलेश सांबरे यांना भाजपाने केव्हा तुरुंगात टाकलं असतं, त्यांची प्रॉपर्टी जप्त केली असती, नको तेवढा त्रास दिला असता. मात्र एकनाथ शिंदेंनी त्यांच्या केसालाही धक्का लागू दिला नाही. म्हणजे आपण जर बघितलं तर त्यावेळेस भाजपाचे विधान परिषदेतील नेते प्रवीण दरेकर यांनी निलेश सांबरे यांच्या भ्रष्टाचाराची लक्तरं त्या विधानसभेत काढली होती. म्हणजे खरं तर कुठल्याच आमदाराला बोलायला एवढा वेळ मिळत नसतो, तेवढा वेळ प्रवीण दरेकरांनी घेतला, पार आबरूचे धिंडवडे काढले आणि त्याला उत्तर दिलं ते म्हणजे रवींद्र चव्हाण, भाजपाचेच मंत्री, त्यांनी दिलं. आणि त्यांनीही जसं उत्तर मंत्री देतात तसं न देता थेट सांबरेंना टार्गेट करून त्यांना ब्लॅकलिस्ट केलं जाईल, त्यांची चौकशी केली जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असं एक लंब चौडं उत्तर दिलं होतं. खरं तर एक तो गेम प्लॅन होता, निलेश सांबरेंना अडकवण्याची पद्धतशीर खेळी होती. त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी निलेश सांबरे यांना वाचवलं होतं. किंवा निलेश सांबरे अडकलेत किंवा भाजप त्यांना अडकवते असं दिसल्यानंतर मुख्यमंत्री पदावर असलेल्या एकनाथ शिंदे यांनी त्यांना त्यावेळेस हात लावू दिला नाही. म्हणजे विधानसभेमध्ये मंत्री सांगतोय ब्लॅकलिस्ट करेन, चौकशी करेन, मात्र ब्लॅकलिस्टही केलं गेलं नाही. चौकशी झाली, त्याची फाईल अजून तशीच पेंडिंग ठेवण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना यश आलं होतं. खरं तर निलेश सांबरे हा पत्ता जर आपल्या हातामध्ये असला तर आपल्याला तो योग्य जागी वापरता येईल. त्याच्यातली धमक, त्याच्यातला वेडेपणा, तो जे करत असलेल्या धाडशी गोष्टी, ह्या सगळ्यांचा आपल्याला बरोबर वापर करता येईल हे एकनाथ शिंदे यांनी हेरलं होतं. म्हणजे आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी त्यांनी त्याचा वापर करून घेतला. म्हणजे भाजपला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने शह दिला, कपिल पाटील यांचा ज्या पद्धतीने पराभव केला, त्याचं सगळं अचूक विश्लेषण केलं तर त्यामागे खूप मोठी खेळी होती. म्हणजे जेवढे जबाबदार भाजपवाले आहेत तेवढे जबाबदार निलेश सांबरे किंवा एकनाथ शिंदे हेही आहेत. त्यावेळेस निलेश सांबरेंचा वापर योग्य पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी करून घेतला. विधानसभा निवडणुकांमध्ये बऱ्यापैकी निलेश सांबरेंना वापरलं गेलं.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आत्ता आपल्याला फायदा करून घेता यावा म्हणून पुन्हा एकदा निलेश सांबरे यांना पक्षात घेतलं गेलंय. म्हणजे खरं तर निलेश सांबरे हे भाजपच्या वाटेवर होते, त्यांच्या उंबरठ्यात जाऊन उभे होते, जवळपास प्रवेश झाल्यातच जमा होता, तशा चर्चा होत्या, आज प्रवेश होईल उद्या प्रवेश होईल. मात्र एकनाथ शिंदे यांनी त्याला भाजपमध्ये जाऊ दिलं नाही. तर निलेश सांबरे जर का भाजपमध्ये गेले असते तर त्याचा त्रास शिवसेनेला झाला असता आणि म्हणून निलेश सांबरेंना भाजपमध्ये जाण्यापासून रोखलं आणि आपल्या पक्षात घेतलं. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निलेश सांबरे यांना पक्षात घेऊन भाजपा पुढे एक मोठं आव्हान उभं केलं गेलंय. खरं तर एकनाथ शिंदे यांनी या निवडणुकांच्या तोंडावर आपला हुकमी एक्का बाहेर काढलाय, एक पत्ता त्यांनी समोर फेकलाय. आता एकनाथ शिंदे यांच्या हातात खरं तर 52 पत्त्यांचा कॅट आहे. ते ते पत्ते कसे पिसतात, कुणाला पानं कशी वाटतात यावर बरचसं काही अवलंबून आहे. सध्या तरी त्यांनी एक पत्ता बाहेर फेकलाय, भाजपच्या समोर उभा केलाय. मात्र भीती ही आहे की एकनाथ शिंदेंनी जो पत्ता बाहेर काढलाय त्याच पत्त्याचे अनेक पत्ते हे भाजपाच्या हातामध्ये आहेत. म्हणजे भाजपाने ठरवलं तर ते अनेक पत्ते या पत्त्याचे ओपन करू शकतात. म्हणजे निलेश सांबरे यांचं सगळं कर्मकांड हे भाजपच्या हातामध्ये. जसं एकनाथ शिंदे यांनी त्यांना वाचवलं तसंच त्याला गुंतवण्याच्या नादामध्ये त्याच्या अनेक चौकशा केल्या आणि त्या चौकशांच्या फाईल आजही मंत्रालयामध्ये आहेत. त्याच्यामुळे एखादी फाईल जर काढली बाहेर तर निलेश सांबरे टिकाव धरू शकतील का? कारण निलेश सांबरेंचा स्वभाव हे आपण अडचणीत आलो की सरेंडर होण्याचा. म्हणजे अगदी नाका तोंडाशी पाणी आलं की ती गोष्टीतली मांजर माकडीन ती जशी आपली पिल्लही पायाखाली घेते तसाच काहीसा प्रकार निलेश सांबरेंच्या बाबतीमध्ये होतो. म्हणजे अंगावर आलं का निलेश सांबरे हे तडजोड करतात. म्हणजे निलेश सांबरेंचा तो स्वभाव आहे. त्यांचं राजकारण हे तडजोडीचं आहे, बिन भरोशाचं आहे, बरचसं स्वार्थीही आहे आणि म्हणून भाजपा पुढे ते टिकतील का हा मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांनी जो खेळ मांडलेला आहे तो खेळ भाजपा सहज बिघडवू शकतं, मात्र निलेश सांबरे हे त्यांच्या पुढे कसे उभे राहतात, म्हणजे त्याचा छातीचा कोट पुढे करून जर उभे राहिले आणि जर शिवसेनेची सत्ता आली तर त्याचं आपसुकच श्रेय जे आहे ते निलेश सांबरे घेतील. एकनाथ शिंदे यांच्या दरबारामध्ये त्यांना खराखुरा मान मिळेल. म्हणजे आत्ता जो मान मिळतोय किंवा आत्ता जे काही सुरू आहे ते फायद्याची किंवा बेरजेची गणित सुरू आहेत. पण ज्यावेळेस पालघर जिल्हा परिषद हातात येईल त्यावेळेस निलेश सांबरे हे एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीने नाव खूप मोठं असेल. त्याच्यामुळं आता राजकारणामध्ये म्हणजे जसं जर राजकारण निलेश सांबरेंचं संपलेलं आहे, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीनंतर जो काही माहोल होता तो आता काही दिसत नाहीये, तसं काही राहिलेलं नाहीये. तसं झालेलं होतं म्हणून ते भाजपमध्ये किंवा शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत होते. तो शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, चांगली संधी चालून आलेली आहे. म्हणजे खरं तर निलेश सांबरे यांना अनेक संध्या अनेक वेळा आल्यात, पण ते स्वतःच्या स्वार्थापायी त्या संध्या हातच्या घालवतात. म्हणजे वाडा भिवंडी सारखा रोड तो त्यावेळेस जर त्यांनी चांगल्या प्रकारे केला असता, जेवढे पैसे काढले तेवढ्या निम्मे पैसे खर्च करून जरी तो रोड केला असता तरी त्यांना लोकसभा निवडणुकीत फायदा झाला असता. किंवा आता जे आंदोलन होतात, जो भ्रष्टाचार मागे लागलाय तो काही लागला नसता, त्यावेळेस त्यांचं नाव खूप मोठं झालं असतं. ती संधी त्यांनी गमावली होती. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी त्यांना चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. जे शिवसेनेत बंड करताना एकतर एकनाथ शिंदे झिरो होतील किंवा हिरो होतील अशी करोवा मरोची परिस्थिती होती. आत्ताची परिस्थिती निलेश सांबरेंची तीच आहे. ते जर छातीचा कोट उभा करून भाजपा पुढे उभे राहिले, शिवसैनिकांना सगळ्यांना बरोबर घेऊन, म्हणजे त्यांचं जे राजकारणाची जी पद्धत आहे, हम करोसा कायदा कमी सांगेन तेच, ते सोडून राजकारणात जे करावं लागतं ते करून त्यांनी सगळ्यांना बरोबर घेतलं आणि ते भाजपाला सामोरे गेले तर चांगली संधी प्राप्त होईल. म्हणजे खरं तर भाजपापेक्षा शिवसेना इथे बऱ्यापैकी फोपावलेली आहे, वाढलेली आहे. फक्त इथे नेतृत्व नाही आहे. नेतृत्व नाही म्हणून शिवसेना कुठेतरी दबलेली दिसते. पण ज्यावेळेस एकनाथ शिंदे मैदानात उतरतील आणि निलेश सांबरे यांना बरोबर घेऊन लढतील त्यावेळेसचं चित्र वेगळं असेल. मात्र एकनाथ शिंदे हे ज्या पद्धतीने राजकारण करतात त्याच पद्धतीचं राजकारण हे निलेश सांबरे यांनी करणं गरजेचं आहे. जर निलेश सांबरे हे घाबरले, भाजपाने त्यांना घाबरवलं, तर मात्र एकनाथ शिंदे यांनी टाकलेला डाव हा फसेल, त्यांनी खेळलेला खेळ बिघडेल. म्हणजे आज जरी निलेश सांबरे म्हणत असले, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या दरबारामध्ये जाऊन मी पालघर जिल्ह्यातील भाजपा या निवडणुकीमध्ये संपून टाकेन असा जरी विडा उचललेला असला तरी अफजल खानाने विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारात जसा विडा उचलला होता की छत्रपती शिवाजी महाराजांना मी ठार मारून त्यांना इथे घेऊन येईन, पकडून आणेन असं जे सांगितलं होतं, त्या जशा वल्गना ठरल्या आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, तशीच काहीशी परिस्थिती इथे होण्याची शक्यता आहे. कारण भाजपा ही काही आता गप्प बसणारी नाहीये. राजकारणामध्ये आम्हाला जिंकायचंच आणि त्यासाठी काहीही करायची तयारी असली तर ते आम्ही करू असं भाजपा ठरवून आहे. म्हणजे आता बऱ्याच वेळा, म्हणजे मी अगदी मागचाच भाग सांगितला की शिवसेना भाजपा युती होणार नाही, तेव्हा अनेकांनी सांगितलं की भाजपा शिवसेना युती होईल, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र बसतील आणि तो निर्णय घेऊन एकत्रपणे लढतील. मी आजही सांगतोय की अशी कुठल्याही प्रकारची युती महाराष्ट्रभर होणार नाही. म्हणजे मुंबई महानगरपालिका वगळता इतरत्र कुठेही ती युती होईल अशी कुठल्याही प्रकारची लक्षणं दिसत नाहीत. म्हणून निलेश सांबरे यांना रोखण्यासाठी भाजप वाटेल त्या थराला जाईल. म्हणजे सांबरेंची नस ना नस ही भाजपाला माहिती आहे. त्यांची नस कुठे दाबायची, कधी दाबायची हेही ठाऊक आहे. कोणाला कसं रोखायचं, कोणाला कसं जवळ घ्यायचं, या राजकारणामध्ये भाजपवाल्यांची PhD झालेली आहे. त्यामुळे सहज ते निलेश सांबरेला रोखू शकतात. मात्र निलेश सांबरे आज ज्या पद्धतीने भाषण करतोय, भाजपच्या विरोधात रान उठवतोय, कुठल्याही प्रकारे आपल्याला जिंकायचंच हे सांगत फिरतोय, तोच स्वभाव, तीच बोली, तीच भाषा जर शेवटपर्यंत राहिली तर भाजपा पुढे निलेश सांबरे हे आव्हान उभं करू शकतात. एकनाथ शिंदे पुन्हा एकदा पालघर जिल्ह्यावर भगवा फडकवू शकतात. मात्र बीजेपीशी लढणं, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना रोखणं हे शिवसेनेला यावेळेस सहजासहजी शक्य होणार नाही. कारण भाजपाकडे अनेक रथी महारथी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, नेते मंडळी आहेत.
शिवसेनेकडे ती फौज नाहीये आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी हुकमाचा एक्का बाहेर काढलेला आहे. निलेश सांबरे यांना उपनेतेपद दिलंय. म्हणजे उपनेतेपद दिल्यानंतर निलेश सांबरे यांचं जिल्ह्यामध्ये जसं स्वागत व्हायला पाहिजे होतं, जसे बॅनर लागायला पाहिजे होते, त्या पद्धतीने सत्कार समारंभ व्हायला पाहिजे, त्यापैकी काहीही झालं नाही. कारण शिवसैनिकांना उपनेतेपदाचं काही फारसा अप्रूप नाहीये. म्हणजे पालघर जिल्ह्यात ऑलरेडी राजेश शहा, ज्योती मेहर, जगदीश धोडी यासारखे 3-3 उपनेते आहेत. म्हणजे हाच प्रयोग बाळासाहेब ठाकरे यांनी आनंद दिघे यांच्या बाबतीमध्ये केला होता. म्हणजे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं प्रस्थ जेव्हा वाढतंय त्यावेळेस त्यांच्या बोडक्यावर अनंत तरे यांना बसवलं होतं. म्हणजे स्वर्गीय अनंत तरे यांना त्यावेळेस बाळासाहेबांनी उपनेतेपद दिलं होतं. आता त्या उपनेतेपदाचा स्वर्गीय अनंत तरे यांनाही काही उपयोग झाला नाही आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनाही फारसा फरक पडला नाही. त्याच्यामुळे पदाचं अप्रूप जे आहे ते शिवसैनिकांना नाही आहे. निलेश सांबरे नेमकं काय करतोय, तो कशा पद्धतीने भाजपाला सामोरं जातोय, तो टॅकल कसं करतो राजकारण, यावर फारसं काही अवलंबून आहे. आणि निलेश सांबरेंना एक चांगली संधी एकनाथ शिंदे यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करणं हे निलेश सांबरे यांच्या हातामध्ये आहे. जर ती त्यांनी संधी गमावली, भाजपा निलेश सांबरेंना रोखण्यामध्ये यशस्वी झाली तर मात्र भगवा पालघर जिल्ह्यावर फडकेल का अशी शंका घ्यायला बराचसा भाव आहे. आतापर्यंत भाजपापेक्षा शिवसेनेच्या जागा जास्त प्रमाणामध्ये या निवडणुकांमध्ये निवडून आलेल्या आहेत. जिल्हा परिषदच्या मागच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या वाट्याला 12 जागा आल्या होत्या आणि शिवसेना 20 जागांवर जिंकली होती. आता त्या 20 पैकी 18 जागा या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहेत आणि 2च उबाठाकडे आहेत. या आत्ताही जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या बाबतीत बोलायचं झालं तर शिवसेना नंबर 1 आहे. हे नंबर 1चं पद टिकवण्यात शिवसेना यशस्वी ठरेल का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.